हाय आमच्या भावांना बहिणींना, झालं का नाही जेवण? कसे आहेत सगळी, बरे आहेत का? बरंच राहायला पाहिजे. स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदात राहा, खाऊन पिऊन एकदम मस्त राहा. आता तुमची पूनम ताई तर काय खाणार आहे बघा. जेवायचंय अजून, तुमचं दाजी कामावर आहे तर स्लॅब ठोकायचं काम चाललंय ना आपलं. आता तुम्हाला दाखवीन दाखवल तुमची पूनम ताई आपलं किती काम झालंय ती. तोपर्यंत आपण चला टमाटर खाऊ. कोणी कोणी खाल्लंय असं टमाटर सांगा. रक्त वाढतं ह्यानी, चांगलं असतं खाल्लेलं. कधी पण खायचं, ध्यान होईल तेव्हा खायचं. आता आपल्याला लग्नाच्या आधी तुमची पूनमताई शाळेत जात होते ना, तेव्हा लय खायचे असं टमाटो, लय भारी लागतं मीठ लावून. हो का? हम्म हम्म आम्ही ना लग्नाच्या आधी कामाला जायचो टमाटे तोडायला, मिठाच्या पुड्या बांधून घेऊन जायचो दिवसभर. दिवसभर दणका चालायचा टमाटे खायचा. आणि लय भारी लागतात मीठ लावून टमाटे खायला, एक नंबर. शिवण्याला, अपूर्वाला, पिल्लूला पण लय आवडते ते. होय अपूर्वा?
हा, आवडतात ना.
अपूर्वाला पण लय आवडते. का अपूर्वा सांगते. आता शाळेत ना आल्यात पिल्लू, अपूर्वा, शिवण्या. आपलं शिवण्या नसती, शिवण्या घरीच असती, पण पिल्लू ना अपूर्वा आले ते. आता तुमचं दाजी पण येतील जेवायला. आता जेवण करायचं आपल्याला मस्त पैकी. काय बेत आहे आपला आज. हम्म कुणा कुणाला आवडतं भावांना बहिणींना असं टमाटर खायला सांगा बरं. तुमच्या पूनम ताईला तर लय आवडता, एकदम मस्त टमाटर. हम्म कच्चं टमाटर तुला खायचं?
खाते मी तर दुसरीकडे.
इकडे ना खायला मिठाई. तो का अपूर्वा पण निघाले, तिला पण खाऊ वाटलं मम्मी खाते म्हणून टमाटर.
मीठ घेतलं का? अगं अपूर्व अपूर्व पण खायला लागले.
लय भारी लागतं कच्च टमाटर.
हम्म अपूर्वाने पण केलंय चालू खायला तुमच्या पूनम ताई सारखं. बारक्या पोरांनी तर अवश्य टमाटर खायचं बरं का, रक्तासाठी. गवारीची शेंग कच्ची, मेथीची भाजी, वांग, कांदा भाकरीभर खात्यात ही. टमाटर, गवारीची शेंग कच्ची, मेथीची भाजी, परत पातरची भाजी, पातरची भाजी, परत चिगळची भाजी पण खात्यात. अजून तुम्हाला सांगते लय असं आयटम आहे तर असं कच्च भाकरीभर खायचं, पौष्टिक असतं. हम्म <laughs> टमाटा खाओ मस्त राहो. तुमच्या दाजींना पण लय आवडतात खायला. सगळ्यांनी खायला या, परत म्हणतात पूनम ताईने बोलावलं नाही.
टमाटर लय भारी लागतं कच्च.
हम्म शिवण्याला पण लय आवडतं. शिवण्याला बोलव ना खायचं असलं पिलूला.
शिवन्या
टमाटर खायचा? टमाटर खायचं शिवण्याला पण घेऊन ये इकडे. तो पाणी ना पोहा.
मग तसंच खाऊ काय?
हम्म दोन आण मिठावर खा. बघा बघा तुमच्या पूनम ताईच्या नादान सगळीच लागले का नाही खायला. हम्म
लय भारी लागतंय टमाटर कच्च.
हम्म हिला पण दे.
आपो दीदी मला ना टमाटर धुवून दे ना.
इकडे मी धुते. इकडे हम्म शिवण्याचं चालू झालं आता. हो का शिवण्या, दाजी आलं तुमचं. हो का जेवायला आल्या तर आता
जेवायला आलोय, जेवायला काम चालू आहे ना आपलं.
तिकडे जाता होय जेवाय?
हा पोर आहेत ना
बर तुमच्या
आपली, काम करायचं त्यांच्या बरोबर जेवायला.
हम्म
घे बरं काय काय.
काय भातच केलाय, दळण नीट करायचं, हा दळण टाकायचं गिरणीत.
पप्पा ना तुम्ही जा तिकडे, मी आले जेवण घेऊन तुम्हाला.
बर बर ओके, काही नाही अडचण.
हम्म.
आम्ही जेवतो इथंच.
त्या पोरांना बी देऊ.
जा गा अपूर्वा जा. मस्त झालं. आता जेवण फिवण करू. तुमचं दाजी निघाल्या तिकडं जेवायला, तुमची पूनम ताई आणि पुरी इथंच जेवणार. इथंच आपल्या पशी आपल्या घरी जीव आपण. ती जेवत्या तिकडं, पोर आहेत ना कामावर, तुमचं दाजी जात्याल तिकडं जेवायला. चला जेवण करणार आहे आता आपण. तुमचं दाजी गेलं तिकडं जेवायला, तिथं पोर आहेत म्हणून तिकडंच गेलं जेवण घेऊन. आता आपण जेवणार आहे. चल शिवन्या, हात धुवून आली सगळी? हात धुवून आली का?
हा मम्मी मी ना पप्पा काय जेवणार.
हा तू तिकडे जाते वय. काय काय बेत बनवलाय आज आपण? पिया भांडी घे दोन तीन, पाणी घे. भात केलाय, भात भातन का कालवण कशाचा आहे? फुलवरच कालवण, फुलवरच कालवण आणि पांढरा भात. कोणा कोणाला आवडतं? का पांढरा भात आणि फुलवरच कालवण. चला सगळ्यांनी जेवायला. मस्तपैकी बेत आहे आपला जेवणाचा. चल गे अपूर्वा. ती गेली शिवण्या गेली वय तिकडं जेवाय.
हा पप्पाकडे गेली ना.
आली परत
माझं घ्यायचंय ग.
भांडे घ्यायला आली होय. शिवण्या तिच्या पप्पाकडे जेवायला चालली तिकडच. आता आम्ही बसतो इथं.
मी पिल्लू ताई जेऊ का एकातच?
होय जेवायचं होय, नको तुझी ते खाईल, तुझी तू खा.
घेतो खा मग थोडा घेते मी. मगाशी टमाटा खाल्लंय ना.
भूक नाही का काय मग
हम्म.
एवढं?
बस झालं.
अगं खायचं पोटभर,
अगं मम्मी मी आहे ना गावातलं कुरकुरन ती खाल्लेलं आहे.
कुरकुऱ्याने पोट भरत का? हा कुरकुरन दुनियान दारीन खात बसायला. ही खात जा कालवण भाकरी पोट भरून.
हम्म.
कालवण भाकरी खाल्ल्याशिवाय तब्येत स्ट्रॉंग होत नाही. अवसान नाही राहिलं अंगात उलीस तुझ्या. हा का राहिलंय?
राहिलंय ना.
चला जेवायला भावांना बहिणींना. मस्त पैकी बेत बनवलाय हो का आपण भाताचा
लय भारी झालंय
भात आणि हम्म
मम्मी. कालवण आणि भात लय भारी झालाय.
हम्म
मामांनो मावशांना सगळ्यांनी जेवायला या.
मामानो मावशांनो जेवायला या.
सगळ्यांनी जेवायला या.
या.
दळण आपलं अजून दळून आणायचंय, गिरणीत टाकायचं. आता तुमचं दाजी काम होतं आणि काल काय दाजींना तुमच्या उशीर झाला त्याच्यामुळं काय आण म्हणजे दळा नीट करायला भेटलंच नाही, उशीर झाला ना तुमच्या दाजींना. चला जेवायला भावांना बहिणींना हो का. कसं काय वाटला बेत बघा. भातन फुलवरच कालवण.
कालवण.
हम्म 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 आज आमच्या बहिणींनी काय बेत बनवला. शाळेतून आल्यात आताच, वाडूळ झालं आले ते. आज आपलं काम किती झालं घराचं ते बी आमच्या भावांना बहिणींना दाखवणार आहे. सगळ्यांनी जेवायला या.
तुमच्या दाजींनी काल आणलं होतं फुलवर. काय काय आणलं पप्पांनी काल बाजार? फुलवर, टमाटी.
फुलवर, टमाटी, कोथिंबीर, कांदो.
रात्री गेलता मटकीचा बेत.
मटकी आणलेली.
हम्म, वली मटकी. शिवण्याला पप्पा शिवाय करमत नाही तुझ्या.
काय? हा
भात भात थांब थांब.
काय?
शिवण्या काय करते या? शिवण्या बस जेवून मी येते घेऊन. आली भावांना बहिणींना.
लय भारी झालंय.
हम्म. आमची मम्मी लय भारी करते कालवण भात ही वांग्याचं कालवण आम्हाला लय आवडत.
हम्म.
काय म्हणत होती शिवण्या? आपलं पिल्लू ना अपूर्वा बोलतात आता मामांना मावशांना लाजत नाही त्या, पहिल्यांदा जरा लाजायच्या. बोललं पाहिजे
म्हणलं की ना आमची मम्मी लय भारी कालवण भात करती, आम्हाला लय आवडतो.
असं ना.
हम्म.
हम्म, जी बी आपल्या घरात असेल ना भावांना बहिणींना, ती लेकरांनी आवडीनं खाल्लं पाहिजे. कालवण थोडंच आहे, कढाई देऊ का? जाग कढाई देऊ थोडंस. बघा तुमच्या पूनम ताई भारी बनवते का नाही कालवण? आवडतं का नाही? आवडलं का नाही त्यांना? बघा बरं. साधं सोपंच असतं भावांना बहिणींना आपलं कालवण. लय मटेरियल नाही वापरत आपण, साधं सिंपलच. होय पिल्लू?
हम्म.
आणि पिल्लूला पण शिकवलंय साधं सोपंच करायला. म्हणजे आपल्या जी घरात जी आपलं जेवण जे आपण बनवतो ती साध्या आणि सोप्या पद्धतीनंच बनवतो, साधं सिंपलच असतं.
भात देऊ का?
नको.
कालवणच पुरलं नाही. हॅलो, भात देऊ का?
हम्म थोडा दे.
दे तुला थोडं.
बस झालं.
हा पूर्वा, तुला
नको, एवढंच लय झालं.
एवढंच लय झालं वय.
हम्म.
खाऊन पिऊन सुखी समाधानाने राहायचं. जीवनात अभ्यास करा, पाड फिड पाठ कर.
हम्म.
हम्म तू अपूर्वा हुशार झाली आता, अभ्यास करती वेळेवर टायमावर.
हम्म.
ते काय तिचं दप्तर काढून ठेवलेलं आहे, अभ्यासच चालला होता त्यांचा, पण जेवायचं म्हणून स्टॉप केलं.
तिकडं मी बंडू का वरडतोय? थांब बघून आलो मी. बंडू काय कशी होईल?
शिवन्या काय म्हणतीय?
काय झालं माझं?
झालं वय?
हम्म.
चला तर भावांनो बहिणीनो, कसं काय वाटलं आपला आजचा बेत नक्की सांगा. आणि तुम्ही काय काय बनवला, तुम्ही पण चांगलाच बनवला असेल बेत. चला मग जेवती आता तुमची पूनम ताई. पिलूचं अपूर्वाचं शिवण्याचं तर झालं जेवण तुमचं, दाजी गेल्या तिकडचं तिकडं जेवायला. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी आपापली काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. चला बाय बाय.